Hello everyone, Prajakta's life ब्लॉगच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सो येस, मस्तपैकी चहा पोह्याचा नाश्ता झाला आणि स्कूलवरनं आल्याबरोबर मी लगेचच दुपारी स्वयंपाकाला लागली. सो येस, माझं छोटंसं प्रीस्कूल आहे आणि ते दाखवेल मी तुम्हाला. आमच्या घरीच आहे, ग्राउंड फ्लोअरला स्कूल आहे, मी फर्स्ट फ्लोअरला राहते. असं एकंदरीत सेटअप आहे. आणि हा ताजा ताजा कडीपत्ता आम्ही आमच्या घराच्या गार्डनमधनं तोडून आणला आहे. फार बरं वाटत होतं तो कडीपत्ता पाहून, मला खूप छान वाटत होतं, कारण की तिकडे ना तो कडीपत्ता विकत घ्यावा लागत होता वन दिरामला वगैरे, म्हणजे अप्रॉक्स ती तेवीस रुपयाला. आणि इकडे आपण साहजिकच आहे, लगेच भाजी घेतल्यानंतर एक्स्ट्राचा कडीपत्ता लावून घेतो फुकटमध्ये. सो माझ्या जीवावर यायचं ते तेवीस रुपये देऊन कडीपत्ता घेणं, बट असं काही गोष्टीला ऑप्शन नसतो. सो इथे मी हे चिकन वाफवत ठेवलं होतं अगदीच हळद मिठावरच आणि चिकन बिर्याणी बनवायचं चाललं होतं, बट खूप उशीर झालेला. सो ती रेसिपी वगैरे काही शूट केली नाही. जेवलो वगैरे दुपारी आणि इथे आमचं पार्सल आलं एक, आणि ह्या मुलीने हे दाताने फोडलं आहे, म्हणजे कागदाचीच पॅकेजिंग होती तरीही तिने दाताने काढलं आहे ते. आणि फार दिवस झाले मी वाट बघत होती ह्या ऑर्गनायझरची. सो मस्त आलं हे, मला खूप जास्त आवडलं. हे मी दोन मागवलेत आणि हे ब्लू कलरचे आहेत ना, हे बुक ऑर्गनायझर किंवा बुक शेल्फ काहीही म्हणा तुम्ही त्याला, हेही मी दोन मागवले होते. सो बघूयात आता स्कूल चालू झाल्यात म्हटल्यानंतर आता बुक्स वगैरे आवरून ठेवायचे आहेत. आणि हा असा लगेचच आम्ही सगळा पसारा काढला. हे एक्स्ट्रा झाले, दोन मागवले होते म्हणून बुक शेल्फ. सो मी माझ्यासाठी एक घेतलं आणि एक दीदीला इनफ झालं होतं. आणि असे गोल गोल फिरणारे स्टँड मला खूपच जास्त आवडले. स्टँड खूप छान ऑर्गनाईज झाले सगळं कब्बड माझा, तो जो काही कप्पा होता ज्याच्यामध्ये सगळं सामान मी असं भरून भरून ठेवलं होतं. आणि येस, हे इथे अत्तरच्या बॉटल आहेत. सो ॲक्च्युली ना मला परफ्यूम आणि अत्तर वगैरे याचं काही जास्त अप्रूप नाही, बट ह्या बॉटल्स एवढ्या गोड दिसत होत्या ना तिथे, मी ह्या अबुधाबीवरनं घेतल्या, फारच अट्रॅक्टिव्ह होत्या. त्यामुळे मी अशा पाच सहा वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम, अत्तर वगैरे असे माझ्यासाठी विकत घेतले. सो येस, घेतले तर आता वापरते मी रोज एक एक आणि छान वाटतंय, मलाही सवय झाली आता त्यांची. आणि या स्टँडमध्ये ना सगळंच खूप छान मावलं आहे, म्हणजे सगळ्या क्रीम, मेडिसिन वगैरे बॉटल्स सगळंच मावलं आहे. थोडं न लागणारं सामान मी पाठच्या साईडला ठेवलं आहे. असं माझ्या डायरी वगैरे एकंदरीत मस्त ऑर्गनाईज झालं होतं. हे ना मुलींचे हेअरबँड ठेवण्यासाठी मी घरीच बनवलं होतं. ही जुनी मॅट होती पिल्लूची आणि ह्या रिबिन्स त्याच्यावर शिवून मी असं बनवलं होतं. बरेच दिवस झाले जुनं हे फार. आणि याच्यामध्ये तर प्लास्टिकच्या बरण्या आहेत आतमध्ये. तर हे दाखवेल मी तुम्हाला एकदा कसं बनवलं होतं. असो, तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला.